नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नुकतेच ऑस्ट्रियात जाऊन आले. ऑस्ट्रियाचं ऑस्ट्रेलिया त्यांनी उच्चार केल्यामुळे जी काही गमती जमती झाल्या तो भाग अलायदा, पण मीही नुकताच ऑस्ट्रियाला जाऊन आलो. ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना इथं एक जागतिक काम केलेल्या मानसशास्त्रज्ञाचं म्युझियम आहे. सिगमंड फ्रॉइड नावाचं हे एक मोठं वलय असलेलं शास्त्रज्ञाचं नाव आहे, मानसोपचार तज्ज्ञाचं नाव आहे आणि आधुनिक मानसोपचार पद्धती, त्याची गरज आणि लोकांच्या मनांचं भावभावनांचं विश्लेषण याच्यात खरा पाथ ब्रेकिंग म्हणता येईल असा जो काही महत्त्वाचा शोध किंवा त्या संदर्भातला विचार हा सिगमंड फ्रायड यांनी केला. त्यामुळं त्यांना आपण आत्ताच्या मानसिक आरोग्यासाठी मानसशास्त्राची जी काही घडण केली गेली, पाया रचला गेला, त्याचे अर्धयू समजतो. डॉक्टर फ्राईड यांनी जे काही मांडलं आहे ते सगळ्या विषयांची जी काही मांडणी आहे, त्यांची उपचार करायची पद्धत, उपचार करायची रूम, त्यांचा वेगवेगळ्या जागतिक लोकांबरोबर झालेला संवाद, युद्धापासून महिलांच्या शारीरिक गरजांपर्यंत विषय, मुद्दे याच्यावर ज्या काही चर्चा झाल्या त्या सगळ्यांचं लेखन, पुस्तकं, त्यांची मुलगीही मानसोपचार तज्ज्ञ होती, तिच्या गोष्टी, तिची पुस्तकं, हे सगळ्यांची मांडणी या संग्रहालयात व्हिएन्नामधल्या केलेली आहे. या निमित्ताने मला असा एक मुद्दा वेगळा वाटतो मोदी जाऊन आल्यामुळे आणि व्हिएन्ना आणि डॉक्टर सिगमंड फ्राईड हा माझा महत्त्वाचा विषय विचाराचा आणि आजच्या मुद्द्याचा असल्यामुळे त्यांनी जी काही मानसोपचाराची पद्धत सांगितली आणि त्याच्या मुळाशी जे काही मानसिक विश्लेषण करायची पद्धत सांगितली ती मला असं वाटतं की वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करणारे जे लोक आहेत, तज्ज्ञ आहेत किंवा अधिकारी व्यक्ती आहेत त्या विषयाचा अधिकार म्हणून, त्यांच्या संदर्भातही नव्याने विचार करायची पद्धत आहे आणि त्यांना ह्या वर्तणुकीसाठी आपण काय पद्धतीने पाहतो असाही आपल्याला एक विचार करायची गरज आहे. मानसिक आजार किंवा मानसिक त्रास हा आता जगभरात प्रचंड फोफावलेला, सगळ्यांना त्रास होणारा विषय आहे. शारीरिक व्याधी जशा होतात तशा आपल्या सगळ्यांनाच मानसिक व्याधी होतात.
आपल्याला उपचार करायला लागतात. मानसिक त्रास होतो, त्यातून प्रौढांना, लहान मुलांना, मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना, ITमध्ये काम केलेल्या लोकांना, विद्यार्थ्यांना तर प्रामुख्याने जास्त, या सगळ्यांना उपचाराची गरज भासायला लागली आहे. याचा अर्थ सगळे मानसिक रोगी झालेत असा त्याचा अर्थ होत नाही. सगळ्यांना जसं कोणाला डोकेदुखी झाली तर गोळी घ्यावी लागते, हा शारीरिक आजार आहे, शारीरिक समस्या आहे. तशी नव्याने येणारे प्रश्न, त्याच्यासाठी होणाऱ्या गोष्टी यांना भिडण्यासाठी तुम्हाला मानसिक प्रबळ होण्याची, प्रबळ राहण्याची गरज असते. त्याच्यासाठी उपचार आणि त्याच्यासाठी काउन्सिलिंग या गोष्टी गरजेच्या असतात. आपल्या धकाधकीच्या जीवनात खूप मुद्दे आपल्याला सतत फेस करावे लागतात. कठीण प्रसंग जीवनात येतात. समस्यांचं निराकरण कसं करावं, त्या हाताळाव्या कशा हे आपल्याला समजत नाही. याच्यासाठी जगभरात आणि भारतातही आता प्रामुख्याने मानसोपचार तज्ज्ञांची, मानसिकदृष्ट्या खचलेल्या लोकांची काउन्सिलिंग करणाऱ्या तज्ज्ञांची खूप मोठी गरज निर्माण होत चालली आहे. पण सिगमंड फ्रॉइड यांच्या अनुषंगाने आणि मोदींनी व्हिएन्नाला व्हिजिट दिली या निमित्ताने मला असं वाटतं की आपले निर्णय घेणारे जे राजकीय व्यवस्था आहेत, त्यातले नेते आहेत, पुढारी आहेत, त्यांच्याही प्रचंड मानसिक दबावात असतात, खूप प्रेशर असतं. पण ते ज्या पद्धतीने निर्णय घेतात, ज्या पद्धतीने वागतात, ते ज्या पद्धतीने त्यांच्या काम करायच्या पद्धतीत बदल करत असतात किंवा त्यांना ज्या गोष्टी समस्या भेडसावत असतात आणि ते काय पद्धतीने विचार करतात ह्याचा एक अभ्यास व्हायला पाहिजे असं मला नक्की वाटतं. उदाहरणादाखल मोदी ज्या पद्धतीने गेल्या काही काळात 15 वर्ष, आता 12 वर्ष, म्हणजे मी त्यांना खूप इस्रायलला आम्ही 2006ला जे दौरा केला एकत्र, त्याच्यावर मी काहीतरी बोलेन, तेव्हापासून ऑब्झर्व करतो आहे. ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, मी ॲग्रोवन नावाच्या दैनिकाचा राज्याचा प्रमुख होतो, त्यावेळेपासून मी त्यांना ऑब्झर्व करतो आहे. त्यांचा जो काय राजकीय प्रवास झाला आहे त्या राजकीय प्रवासात त्यांचा मानसिक प्रवास हाही खूप मोजावा असा आहे. त्याचप्रमाणे राहुल गांधींसारखं जे नेतृत्व आहे, ज्याला इतका त्रास सहन करावा लागला, वडिलांचा छिन्नविच्छिन्न देह ज्यांनी पाहिला, आजीच्या गोळ्या घालून जे हत्या करण्यात आली तो देह पाहिला, आणि हे सगळं सहन करून देशासाठी जे काही करायचं आहे, जे टीका टिप्पणी सहन करत आत्तापर्यंतचा प्रवास, हे एक मानसिक ट्रान्झॅक्शन्स असतात. मानसिक आपल्या अवस्थेला आव्हान देत तिच्यावर मात करत पुढचा प्रवास करावा लागतो. मोदींसारखे नेते, राहुल गांधींसारखे नेते वेगवेगळे प्रश्न उभे समोर राहिलेले असतात, त्यांना भिडून आपलं नेतृत्व सिद्ध करणारे नेते, त्यांच्यातली सक्षमता, त्यांची ताकद, मानसिक ताकद, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की खूप बारकाईने पाहून मानसिक त्यांची अवस्था लक्षात घेऊन याचा एक खूप वेगळा अभ्यास करायची गरज आहे. शेवटी जाताना शरद पवार साहेबांचं उदाहरण देतो. कॅन्सरसारखे दुर्धर आजार, खूप दुर्धर आजार आहे त्यांचा तो. घरातूनच पक्ष फोडून घेऊन जाण्यापासूनची स्थिती, आधीही तरुणपणात अशाच स्वरूपाचे सगळे आमदार निघून गेलेले, त्याचं चॅलेंज समोर असलेलं, पक्ष कसा उभा करायचा त्या तरुणपणात जी काही सहन करून पुन्हा उभं केलं, तशी स्थिती त्यांना 80च्या वर्षाच्या दशकात पण सहन करावी लागते. पण जिगर एवढी मोठी आहे की ते पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे उभं राहून आत्तापर्यंत त्यांनी ऐतिहासिक यश लोकसभा निवडणुकीत संपादन केलं. या सगळ्या मानसिक अवस्था आणि मानसिक ताकद, इच्छाशक्ती, प्रखर अशी एक इच्छाशक्तीची भावना आणि प्रेरणा, हे सगळे अभ्यास करायचे माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचे विषय आहेत. मला असं वाटतं की नेत्यांकडं पाहताना, राजकारणाकडं पाहताना आपण हा एक वेगळा अँगल नक्की विचारात घेऊयात. नमस्कार.